मध्ये समुद्राला मोठी भरती येणार आहे. समुद्रामध्ये 4.66 मीटर उंचीच्या लाटा उसळणार असल्याचा अंदाज आहे. मुंबईच्या दादर समुद्र किनाऱ्यावरून आढावा घेतलाय अजय माने यांनी.
मुंबईत सकाळपासूनच जोरदार पावसाने जी आहे ती हजेरी लावलेली आहे आणि त्यातच हवामान विभागाने orange alert जो आहे तो मुंबईला दिलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने जे आहे ते समुद्राला भरती असल्याची सुद्धा माहिती जी आहे ती समोर दिलेली आहे. आणि यात विशेष बाब म्हणजे की आज 4.66 मीटर उंचीच्या लाटा तर उद्या ज्या आहेत ते 4.67 मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या मुंबईच्या समुद्र किनारपट्टीवर आढळतील असं एकंदरीत हवामान विभाग आणि मुंबई महानगरपालिकेने सांगितलेलं आहे. मी सध्या दादरच्या समुद्र किनारपट्टीवरून हा आढावा घेतोय. याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर संपूर्ण समुद्र किनारपट्टी जी आहे ती रिकामी करण्यात आलेली आहे. पर्यटकांना जे आहे ते समुद्र किनाऱ्यावर येण्यास सक्त मनाई जी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर भरतीचा वेळ असल्यामुळे मोठ्या लाटा ज्या आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे जी दादरच्या चौपाटीवर असलेली जी दुकानं आहेत ती सुद्धा खाली करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण समुद्र किनारपट्टी जी आहे ती रिकामी करून ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन जे आहे ते या संपूर्ण समुद्र किनारपट्टीवर तैनात झालेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच हवामान विभाग आणि मुंबई महानगरपालिकेने जे आहे तो मुंबईकरांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि त्यासोबतच कोणीही जे ते घराबाहेर पडू नका, विनाकारण कामाशिवाय घराबाहेर पडू नका असं सुद्धा जे ते आवाहन आता महानगरपालिकेकडून आणि हवामान विभागाकडून करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज जयस्वाल सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
बातमी ratnagiri तून आहे. ratnagiri जिल्ह्यातील harne फतेहगड किल्ल्याची दरड कोसळली आणि त्यामुळे गडावरच्या लोकवस्तीला धोका निर्माण झालाय. मुसळधार पावसानंतर गडाच्या भिंतीचा काही भाग कोसळलाय. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. फतेहगड परिसर दरवर्षी दरडीच्या धोक्यानं हादरतो, तरी सुद्धा पुनर्वसनाचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. स्थानिकांनी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. फतेहगड हा ऐतिहासिक किल्ला असला तरी नागरिकांचंही संरक्षण तितकंच महत्त्वाचं आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. प्रत्येक बातमीच्या अपडेटसाठी पाहत रहा ABP Majha.
Weather report presented by Finolex Pipes and Fittings. पिढ्या बदलतील, पाईप नाही.
तेरे सपने मेरी आंखों में खिले,
कंधों से ऑफिस चल जाएगा, पैरों से आपका सपना चलाऊंगी माँ।
तेरी उड़ान का।
दिल से बुनी, रिश्तों से जुड़ी pink leggings, work pink play.
ये कॉर्सा के लग्जरी बाथ फिटिंग्स है, बजट में rust free new gen design, quality जो चले सालों साल। Transform your space with premium luxury Corsa bath fittings.
जेव्हा शरीरावर खाज, रॅशेस आणि घामोळं आल्यावर तयार होतो चिडचिडेपणा, तेव्हा मेंदू चालेनासा होतो. स्मार्ट बना आणि बोरोलिनचा सुथॉल स्प्रे किंवा लिक्विडने आंघोळ करा. कडुनिंबाच्या गुणांनी भरलेले सुथॉल लावा, चिडचिडेपणापासून आराम मिळवा.